घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टीपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
तापमान वाढलंय तरी आम्ही तुम्हाला त्रास देतोय, त्याबद्दल क्षमा असावी. पण ही गावभेट दौरा महत्वाचा आहे, कारण का आता भगत साहेब जसं म्हणाले किंवा तुमचे ग्रामस्थ या ठिकाणी ज्या पद्धतीत बोलले, दादा आता माझ्याबरोबर प्रचाराला चला गावोगावी. पण ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही विचार करा, जर आम्ही आलो नसतो तर तुम्ही हे व्यथा कोणासमोर मांडली असती? हो की नाही? तर गावकरी तर रोज तुमचं ऐकतच असतील आणि भाजपचे लोक आल्यावर तुम्ही बोलू नाही शकत. आता ते यायला पण घाबरतात, म्हणून तर त्यांना बंदीच करा तुम्ही आता गावाची. मग म्हणून आम्ही गावोगावी आलो, कारण का गावोगावी गेल्यावर किती तीव्र रोष आहे लोकांच्या मनात, शेतकऱ्यांच्या मनात, ते दिसून येत. आणि ह्या भारतीय जनता पक्षाचा जो खोटेपणा आहे तो उघड पाडण्यासाठी आम्ही गावोगावी येतो. कारण का काय होतंय, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे खोटं बोलतायत, रेटून बोलतायत. 2014ला खोटं बोलले, पण आपल्याला वाटलं खरं होतं म्हणून मतदान केलं. 2019ला पण खोटं बोलले, पण आपल्याला वाटलं खरं होतं म्हणून मतदान केलं. आता 2024ला पण खोटं बोलतायत. म्हणून आम्ही पण आलो पुन्हा एकदा तुम्हाला जाणीव करून द्यायला की बघा हे किती खोटं बोलतायत. आणि म्हणून गावोगावी दौरा महत्वाचा आहे, कारण का नाही तर परत तुम्ही तर नाही पण काही लोक असतात अजून, ते भूत आहे आणि म्हणून हे जाणीव करून द्यायला की बघा किती त्रास झाला मागच्या 10 वर्षात. तुम्हाला तर माहिती आहे, पण ते अजून जाणीव करून दिल्याशिवाय मला असं वाटतं की सत्ता बदल होणं गरजेचं आहे. तर ते जाणीव करून देणं महत्वाचं आहे, कारण का बऱ्याच गावातून आता ते म्हणाले 3000 रुपये तुम्हाला शेतकऱ्यांना वरून मिळतात. परवा मी जेव्हा गेली तेव्हा म्हणाले 12,000 रुपये जीएसटी. काल एका गावात सकाळी म्हणाले 24,000 रुपये जीएसटी, संध्याकाळी म्हणाले 36,000. आणि त्याच्याकडे आकडेवारी होती. मी म्हणाली द्या आकडेवारी. आता गावोगावी गेलो नसतो तर ही आकडेवारी आपल्या समोर आली नसती. तुम्हाला बरंच काही माहिती आहे. आताच साळुंगे सर आणि मी म्हणत होतो की गावात राहणारे तुम्ही खूप धन्य आहात आणि हुशार आहात. खरंच मी शहरी भाग पण बघितलाय. मी त्या शहरी भागाचं प्रतिनिधित्व 15 वर्ष केलं आणि गावात आल्यावर तुम्हाला सगळी माहिती आहे. तिकडे तिकडपेक्षा जास्त, तिकडे मला असं वाटतं फक्त व्हॉट्सअपवर जास्त चालतं, पण इथे तुम्ही खरंच अभ्यास करून त्या ठिकाणी बोलता. आता मी काल असंच म्हणाली की बघा, सुप्रीम कोर्टमध्ये पण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वारे व्हायला लागले. पहिला निर्णय जो सुप्रीम कोर्टने जस्टिस चंद्रचूड आल्यानंतर दिला, आणि मी असं बोलायची आणि समोरून उत्तर येतं कारण का तुम्ही खूप सुज्ञ आहात, म्हणून तुमच्या मनात जर मला तुमची सेवा करायची संधी मिळाली ना, तर मी खरंच ते माझं अहोभाग्य समजेल. सुप्रीम कोर्ट पहिला निर्णय जो त्यांनी दिला, जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, तो चंडीगड, ते चंडीगडला बघा त्यांच्याच लोकांनी खाडाखोड केली. खरं तर मेयर आपला बसणार होता, म्हणजे आप आणि काँग्रेसचा. 10 मतं त्यांनी फोडली आणि त्यांचा महापौर बसवला. पण जस्टिस चंद्रचूडनी सुप्रीम कोर्टमध्ये त्यांच्यावर ताशेरे ओढले आणि आता आपचा मेयर. दुसरा निर्णय जो जस्टिस चंद्रचूडनी दिला ते इलेक्टोरल बॉन्ड, माहितीये का इलेक्टोरल बॉन्डचा? आता दादा तुम्ही म्हणाल ते RSS ची लोक जायची, त्यांना सांगतात उद्या रेड होणार आहे, आणि ते 1000 कोटी रुपये इलेक्टोरल बॉन्ड ते घेतात. ते तुम्ही बघा, ती यादी जर बघितली तर त्या कंपनी ज्याच्यावर रेड टाकली ईडीची, त्याच कंपनीने ह्यांना दुसऱ्या दिवशी 1000, 12,000, 2,000 कोटी इलेक्टोरल बॉन्ड. तर सुप्रीम कोर्टने काय सांगितलं? सुप्रीम कोर्टनी SBIला की ताबडतोब ती यादी जाहीर करा, नाहीतर स्टेट बँक खूप दिवस लावत होती. तर तो दुसरा निर्णय. आणि तिसरा निर्णय कालचा, सुप्रीम कोर्टने सांगितलं की ती EVM machine, जे तुम्हाला सगळ्यांना वाटतं, खूप गावात म्हणाले की ताई ती EVM मशीनचं बघा काय करू शकतात. तर आता सुप्रीम कोर्टनी निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले. निवडणूक आयोग पण माहिती आहे ना, मिली भगत, म्हणजे ते पण आता ह्या लोकांनी सोडलं नाही सगळंच. तर सुप्रीम कोर्टनी निवडणूक आयोगाला ताशेरे ओढले की ते ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचं तालमेल जे काय ते लवकर लवकर सांगा. आणि मी तुम्हाला पण सांगते की जेव्हा मतदान कराल तेव्हा ते व्हीव्हीपॅट येतं बघा, एक छोटं चिठ्ठी येते पावतीसारखं, ते चेक करून ते दोन्ही टॅली करायचं असतं. ते नीट असं तर आपण अजून एक कोणीतरी नीट पाठवायला पाहिजे ते मशीन घेऊन कसं करायचं ते महिलांना वगैरे समजवायला. सर तुम्ही असो, तर तुम्हाला माहिती, आता मी सांगून माझ्यापेक्षा जास्त दादानी चांगला इथे प्रचार ह्या ठिकाणी केला, पण फक्त निवडणुकीसाठी मतदान नाही, पण युद्ध आहे, युद्ध लढायला चालले आणि त्याआधी तुमचा आशीर्वाद घ्यायला आले. हा आशीर्वाद तुम्ही मला द्याल अशी आशा बाळगते. आणि तो आशीर्वाद मी का मागते, कारण का ही माझ्या एकटीची लढाई नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. जसं मी म्हणाली की पूर्ण सोलापूर लोकसभेत सगळे भाजपचे आहेत, काही जण खरंच आहेत, काही जण ईडीच्या भीतीने तिथे गेले. मी सोडून बाकी सगळे आमदार भाजपचे आहेत, खासदार भाजपचे आहेत. मग तुमच्या बाजूने जर मी बोलली नाही तर कोण बोलेल? जर तुमच्या बाजूने महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बोलले नाही तर कोण बोलेल? आपण वाट बघितली विधानसभेत, जेव्हा जेव्हा मी बोलते भाजपचं एकही कोणी बोलत नाही तुमच्या प्रश्नाबद्दल. कधीतरी एकदा कारखान्याचे विषय काढतात, ते पण का त्यांचा कुठेतरी कारखाना त्याच्यात गोत्यात आहे म्हणून. मी बघितलंय ते स्वार्थ असेल तरच विषय घेत असतात. पण माझ्याकडे बरं आहे बाबा, ना कारखाना ना बँक आहे ना सोसायटी आहे, म्हणून मला ईडी बीडीची काय भीती नाहीये. ज्यांचं आहे त्यांचं धन्य, कारण ते त्यांना जमतं चालवायला, ते मला जमत, आम्हाला जमत नाही. शिंदे साहेबांचं ते तो पिंडच नाहीये म्हणून आम्हाला काय जमत नाही. तुम्ही कसं चांगलं चालवता, एक दिवशी मी तुमच्याकडे येणार आहे सर शिकून घ्यायला कधीतरी. पण असो, आणि मी राजकारणात काय टक्केवारी करत नाही किंवा सत्तेसाठी पण आली नाहीये, म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. मी काम करते, कामाशी मी प्रामाणिक आहे आणि कामाच्या आधारावरच माझ्या लोकांनी म्हणजे तुम्हीच मला निवडून त्या ठिकाणी तीनदा आणलं. मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि मी शब्दाची आणि कामाची पक्की आहे, म्हणून जर तुम्ही ठरवलं असेल की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचं तर मी तुम्हाला वचन देते की तुमचं मत आणि तुमचा आशीर्वाद मी वाया जाऊ देणार नाही. मी प्रत्येक मत हे महत्वाचं आहे माझ्यासाठी, आमच्यासाठी, आपल्यासाठी. आणि 100% तो विश्वास जो तुम्ही दाखवला तो सार्थ करण्याचा 100% प्रयत्न करेन. नाही केला तर कान धरून खाली बसवा, कारण का आमदार खासदार आम्ही आमच्या घरी होतो, इथे आम्ही तुमचे नोकर आहोत, इथे मी तुमची सेवक आहे. आणि तीच भावना घेऊन मी मागचे 15 वर्ष काम केलं. त्याच्यात काही चूक भूल झाली तर नक्की तुम्ही कान धरू शकता, पण ती माझी संस्कृती आहे, ती माझ्या आई वडिलांनी शिकवलेली मला संस्कृती आहे आणि माझ्या पक्षाने मला शिकवलेली संस्कृती आहे की काम करायचं नसेल तर घरी बसा, नाहीतर हे जे भारतीय जनता पक्षाचे आहेत तुमचा वापर केला, सत्तेत आले, सत्तेची मजा घेतली आणि जेव्हा तुम्हाला गरज होती, जेव्हा तुम्ही अडचणीत होता तेव्हा तुमच्या बाजूने कोणीही उभं राहिलं नाही. आज शेतकरी महाराष्ट्रातला, सोलापुरातला इतका अडचणीत आहे. मी बघते माझ्या डोळ्यांनी की दुष्काळग्रस्त जो पट्टा आहे, पाण्याचा एक थेंब नाही, 3-3 किलोमीटर जावं लागतं, डोक्यावर घागरी, स्कूटरवर घागरी घेऊन भरून यावं लागतं. एक उपसा सिंचन टँकरची सोय होत नाहीये ह्या ठिकाणी, पिकाला भाव नाहीये, पीक विमा मिळत नाहीये, दुधाला दर नाहीये. ते 5 रुपये अनुदान गाजर गेलं, दिलंच नाही ते 5 रुपये. आता इलेक्शनच्या तोंडावर 2 रुपयांनी डिझेल पेट्रोल कमी केलं, 2 रुपयांनी म्हणजे का आपल्याला भीक देत आहे का काय? आणि एवढा त्रास होतोय. मला एक सांगा, जो अन्नदाता आहे, जो आमच्यापर्यंत, आमच्या ताटापर्यंत अन्न आणतो, जर त्याच्याच पोटावर पाय दिलं तर त्याच्यापेक्षा काय मोठा पाप असू शकतो का सत्ताधाऱ्यांकडून? सत्ताधारी शासन हे मायबाप शासन असतं आणि त्या मायबापानेच तुमच्यावर अन्याय केला तर जाणार कुठे शेतकरी आणि गोरगरीब आणि ग्रामस्थ? पण ते मी सांगायला आले की 10 वर्ष तुम्ही हे सहन केलं, आता तुम्ही दाखवा लोकशाहीची ताकद काय असते. तुम्ही दाखवू शकता. आता तुमचा हा वापर करायला आले तर त्यांना बरोबर तोंडघाशी पाडा. त्यांना एकच प्रश्न विचारा, तुम्ही 10 वर्ष सोलापूरसाठी आमच्यासाठी काय केलं? त्यांचे 2-2 खासदार, पण त्यांनी काही एकदा पण, हो खासदार म्हणून किती मोठी गोष्ट असते, केवढं काय बोलू शकले असते त्या आपल्या लोकशाहीच्या मंदिरात, कोणी काय बोललं नाही, त्यांना काही पडलंच नाहीये. आणि दोघेही नवखे होते, तसं बघितलं तर दोन्हीही नवखे होते, कधीच निवडणूक लढले नव्हते, कधीच राजकारणात नव्हते, फक्त नावावर निवडून आले. आणि म्हणून ह्या वेळेस मी ही लढाई आपल्या सगळ्यांसाठी लढत आहे. कृपया त्यांच्या भूल थापायला आपण पुन्हा एकदा बळी नका पडू. त्यांना खरंच वाटतं की आपण आपल्या जनतेला वेड्यात काढू शकतो का काय, पण तुम्ही हुशार आहात, तुम्ही सुज्ञ आहात आणि येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही मला आशीर्वाद रूपात मतदान कराल अशी मी आशा बाळगते. आणि त्याच्यानंतर मग जो काही संघर्ष आहे तो माझा असेल. तुमच्या गावाचे जे काही प्रश्न असतील ते 100% मी सोडवेन, कारण का काम करणं माझा पिंड आहे आणि माझ्याकडून काम करून घ्यालच अशी अपेक्षा आहे. पण ह्या बारीला सगळ्यांनीच, मला असं वाटतं आजूबाजूच्या गावांनी पण आपल्या फायद्यासाठी आपण काँग्रेसला, महायुतीच्या उमेदवाराला, आणि मी तुम्हाला सांगते की त्यांना पण माहिती आहे की आपकी बार 400 पार वगैरे काही नाही आहे. असतं त्यांना एवढा विश्वास असता तर ते अरविंद केजरीवालला रातोरात अटक केलीच नसती. जर एवढा विश्वास असता तर काँग्रेसचं खातं एका रात्रीत सील केलंच नसतं. आणि अजूनही त्यांची खरेदी विक्री चालू आहे. 50 खोके इकडून तिकडे, अजून बरंच काही काय पडद्यामागे त्यांचं चालू आहे. तेच 50 कोटी 10 इथे वळवले असते तर आपल्या गावाची आणि मोठी सिंचन योजनेची कामं या ठिकाणी झाली असती. पण त्यांना फक्त सत्ता पाहिजे. एकदा सत्ता मिळाली त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाहीये, वरपासून खालपर्यंत आपल्याला दिसून येतं. आणि आता आपण असं होऊ देणार नाही. जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत ह्या शेतकऱ्याला एक ठेच पण आम्ही लागू देणार नाही. पण तुमचा विश्वास पाहिजे, तुम्ही साथ द्या आणि तरच लोकशाही वाचेल, तरच आपलं संविधान वाचेल, तरच आपल्या महाराष्ट्राचा आणि आपल्या देशाचा कणा हा शेतकरी आणि ग्रामस्थ वाचेल. एवढंच या ठिकाणी सांगते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.